रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू पडली गळ्यात, त्या कुंजवनात तू पडली गळ्यात. तुझं रंग रूप राधे कस भरलंय डोळ्यात, तुझं रंग रूप राधे कस भरलंय डोळ्यात. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर. तुझ्यात मन माझ कस बसलंय गुंतून, तुझ्यात मन माझ कस बसलंय गुंतून. निळ्यान बातला चंद्र तारंगण हे आसमान, निळ्यान बातला चंद्र तारंगण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. न कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी राधा किती सांगू समजावूनी, एका जनार्दनी राधा किती सांगू समजावूनी. तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ अवतरुणी, तुझ्या प्रेमासाठी राधे आलो गोकुळ अवतरुणी. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. न कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते ही राधा गवळ्याची सुंदर.